पापडी येथील कॅथेड्रलमध्ये मिस्सा चालू असताना एका भूतग्रस्त मुलाने सन 2020 साली जो नंगा नाच केला तो आता सांगण्याचे महत्त्व आहे, जेणेकरून लोकांनी आपला विश्वास एकच यहोवा देवावर ठेवावा म्हणून. मार्क अध्याय 5 ओवी 1 ते 13. येशू ख्रिस्त जेव्हा आपल्या शिष्याबरोबर गरसेकराच्या देशात आला तेव्हा त्याच्याकडे एक भूतग्रस्त मनुष्य आला, ज्याची वस्ती थडग्यामध्ये होती व त्याला साखळ्याने देखील कोणाच्या आणखी बांधवत नव्हते, कारण त्याला पुष्कळ वेळा बेड्यांनी व साखळ्याने बांधले होते आणि त्याने साखळ्या तोडून टाकल्या होत्या व त्याचे तुकडे तुकडे केले होते आणि कोणालाही त्याला वठणीवर आणायला बळ नव्हते. आणि तो भूतग्रस्त नेहमी रात्रंदिवस डोंगरामध्ये ओरडत असे व धोंड्याने आपणाला ठेचून घेत असे. आणि त्याने येशूला दुरून पाहिले तेव्हा तो धावला व येशू ख्रिस्ताच्या पाया पडला आणि मोठ्याने ओरडून म्हणाला, हे येशू, परात्पर यहोवा देवाच्या पुत्रा, माझा तुझा काय संबंध? मी तुला यहोवा देवाची शपथ घालतो, मला पीडू नको. कारण येशू ख्रिस्ताने त्याला म्हटले, अरे अशुद्ध आत्म्या, या माणसामधून निघू नये. येशूने त्याला विचारले, तुझे नाव काय? तेव्हा त्याने त्याला म्हटले, माझे नाव सैन्य, कारण आम्ही पुष्कळ आहोत. आणि त्या सैतानाने येशू ख्रिस्ताला फार विनंती केली की तू आम्हाला या देशातून बाहेर घालू नको. आणि तेथे डोंगराच्या बाजूवर डुकराचा मोठा कळप चरत होता आणि भूतांनी त्याला विनंती केली, आम्ही त्या डुकरामध्ये शिरावे म्हणून आम्हाला त्याच्यामध्ये लावू दे. मग येशू ख्रिस्ताने त्याला परवानगी दिली आणि ते अशुद्ध आत्मे त्या भूतग्रस्तामधून बाहेर निघून आले व त्या डुकरामध्ये धावत शिरले. तेव्हा तो कळप कड्यावरून धडक चावत समुद्रात गेला आणि सुमारे 2000 डुकरे समुद्रात बुडून गेली व तो भूतग्रस्त मनुष्य शुद्धीवर आला आणि त्याला पाहून सर्व लोक आश्चर्यचकित झाले. यहोवा देवाने दिलेल्या 7 आत्म्याच्या बळाने येशू ख्रिस्ताने त्या भूतग्रस्ताला मुक्त केले. मत्तय अध्याय 12 ओवी 28. येशू ख्रिस्त म्हणतो, मी यहोवा देवाच्या आत्म्याने भूते काढतो. तसाच एक प्रकार सन 2020 साली पापडी कॅथेड्रलमध्ये पडला. पापडी चर्चमध्ये मिस्सा चालू असताना साक्रामेंताची पेटी उघडून त्यामधील कम्युनियन जमिनीवर फेकून व क्रॉस तोडून एका नग्न मुलाने वितुष्ट माजवले. त्यामुळे फादर जोएल व इतर 4 फादर्स घाबरून चर्चच्या दुसऱ्या माळ्यावर जाऊन बसले व मिस्सासाठी आलेले लोक व कॅरिझमॅटिकचे पुढारी त्यावेळी चर्चमध्ये हजर होते. त्याने त्या नग्न मुलाला दोराने बांधून शिडीला बांधले. तेव्हा तो सर्वांना शिव्या देत होता व ते लोक त्याला मारत होते. तो कोणाचेही काही ऐकत नव्हता. असा हा प्रकार जवळजवळ 1.5 ते 2 तास चालू होता. त्यावेळी माझी पत्नी त्या मिसाला हजर होती. तिने तो प्रकार पाहिला व तो मनुष्य नग्न होता, तरी त्याच्या पायात सफेद इम्पोर्टेड मोजे होते. माझ्या पत्नीने घरी येऊन घडलेला हा प्रकार मला सांगितला. तो मुलगा चांगल्या घराण्यातला दिसतो, परंतु सैताने त्याला पकडले आहे व त्याच्यासाठी प्रार्थना करण्यास मला सांगितले. तिने 2-3 वेळा सांगितल्यानंतर मी फादरांना फोन केला व म्हटले, जो काही प्रकार आपल्या कॅथेड्रलमध्ये झाला आहे त्यासाठी तुम्ही इथून फोनवरती यहोवा देवाकडे प्रार्थना करतो, आपण त्या मुलाजवळ फोन घेऊन जा. परंतु त्याने उत्तर दिले, तसे नको, तुम्ही या ठिकाणी या. त्याने फार विक्राळ रूप घेतले आहे. मग मी माझ्या ड्रायव्हरला अभिषेक केलेले पाणी घेऊन चर्चमध्ये पाठवले व त्याला सांगितले, तेथे गेल्यावर मला फोन कर व मी जी प्रार्थना करणार आहे त्यासाठी मोबाईल फोन त्याच्या कानाला लाव. माझी प्रार्थना संपल्यानंतर अभिषेक केलेले पाणी त्याच्या अंगावर शिंपडल्यावर तो लगेच शुद्धीवर आला व तो कपडे मागू लागला. तेव्हा त्याला कपडे दिले गेले व कपडे घातल्यावर तो वरती जाऊन फादरांच्या बरोबर चहा प्यायला बसला. एवढा मोठा चमत्कार यहोवा देवाने केलेला असून सुद्धा त्याचे डोके फिरले आहे असे सांगून त्याला कार्डिनल ग्रेशियस हॉस्पिटलमध्ये दाखल केले. माझ्या ड्रायव्हरमार्फत त्याच्याबरोबर आलेल्या बायांना सांगितले की तो हॉस्पिटलमधून घरी आल्यावर माझ्या घरी त्याला घेऊन या. 3-4 दिवसांनी त्या बायासोबत तो माझ्या घरी आला. तेव्हा त्याने मला सांगितले, माझी बहीण मला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहे व मी काय करतो हे मला समजत नाही. तेव्हा मी त्याला विचारले, ती कोण? तेव्हा तो म्हणाला, माझी बहीण, जिने 10 ते 15 वर्षापूर्वी ट्रेनखाली नायगाव या ठिकाणी आत्महत्या केली होती. त्याच वेळेला मी यहोवा देवाकडे प्रार्थना केली की ही जी त्याची बहीण त्याला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करत आहे त्या आत्म्याला मी यहोवा देवाच्या नावाने बांधून टाकले व त्याच्यावर तू शिक्कामोर्तब कर.
असे यहोवा देवाजवळ मी विनंती केली. त्याच वेळेला त्याला त्या भूतग्रस्त आत्म्यापासून यहोवा देवाने शुद्ध केले. त्यानंतर त्याचे लग्न होऊन आज तो त्याचा संसार करत आहे. आपण जर एकच यहोवा देवाला भजले व त्याच्या आज्ञा व नियम पाळले व येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने त्याच्याकडे काही विनंत्या केल्या तर तो आपल्या विनंत्या मान्य करतो. परंतु येशू ख्रिस्त व मनुष्य हे स्वतः काही यहोवा देवाच्या आज्ञेशिवाय करू शकत नाही, तर यहोवा देव पवित्र आत्म्याला आदेश देऊन ते करून घेतो. हे वरील उदाहरणावरून आपल्याला दिसून येते. म्हणून संत बनू नका व त्याची आराधना करू नका, ती मूर्तीपूजा आहे. चर्चमध्ये इतर लोक, फादर्स व कॅरिझमॅटिक व पुढारी त्यावेळेला हजर होते, ते काहीही करू शकले नाहीत. परंतु यहोवा देवाने आपला आत्मा पाठवून त्या अशुद्ध आत्म्याला बांधून टाकले. म्हणून आपण यहोवा देवाकडे तू दिलेली आज्ञा व नियम मोडून महापापी केली याबद्दल यहोवा देवाकडे क्षमा मागून एकच यहोवा देवाला भजूया व त्याने दिलेल्या आज्ञा व नियम पाळण्याचा प्रयत्न करूया की ज्यामुळे यहोवा परमेश्वर आपण केलेल्या विनंत्या मान्य करेल. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.